Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
काँग्रेसच्या जागा आणि मतांची टक्केवारी वाढलेली राज्य कुठली? बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि ही एकच प्लेट आहे. काँग्रेसच्या जागा आणि राज्य वाढली आणि मतांची टक्केवारी सुद्धा वाढली, तर ती राज्य आहेत बिहार, म्हणजे जिथं आता इलेक्शन्स होऊ घातलेले आहेत, ती राज्य आहेत मध्य प्रदेश, म्हणजे जिथं इलेक्शन्स भविष्यामध्ये होणार आहेत, ती राज्य आहेत महाराष्ट्र, जिथं आपल्याकडे आत्ताच इलेक्शन झालेले आहेत सहा महिन्यांपूर्वी, राजस्थान आणि तेलंगणा. ही पाच राज्य आहेत, बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि तेलंगणा. या राज्यांमध्ये काँग्रेसच्या मतांची टक्केवारी पण वाढली आहे आणि जागासुद्धा वाढलेल्या दिसत आहेत. आणि आता आपण बघणार आहोत खूप इंटरेस्टिंग, ज्याच्याबद्दल निश्चितपणे तुम्हाला सर्वांना उत्सुकता असते की आपल्या राज्यात काय घडतंय. आपल्या राज्यामध्ये जे घडतंय ते आपल्याला ऐकायला आवडणार आहे आणि आपल्या राज्याचा निकाल जो आहे तो आणखीन इंटरेस्टिंग आहे. काँग्रेस आज जर लोकसभा निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रातील मतांची टक्केवारी, आता याच्यामध्ये टक्केवारी दिली, जागा दिलेल्या नाही आहेत, केवळ टक्केवारी दिलेली आहे. आज निवडणुका झाल्या लोकसभा दोन हजार चोवीस, म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीसला ज्यावेळेला झाल्या त्यावेळेला मविआला मिळालेली मतं होती चव्वेचाळीस पूर्णांक पंचवीस टक्के आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जर मविआला जी मतं मिळतील तर ती मतं आहेत त्रेचाळीस टक्के. म्हणजे आज निवडणुका झाल्या तर एका टक्क्याचा केवळ फरक जो आहे तो महाविकास आघाडीला नुकसान जे आहे ते एका टक्क्याचं आहे. महायुतीची जी मतं आहेत ती त्रेचाळीस पूर्णांक शहाऐंशी टक्के होती लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. ती आता मला असं वाटतं की सॉरी मेमध्ये, आणि ती जी आहे ती मतं आता अठ्ठेचाळीस टक्के झाली, जवळपास त्रेचाळीस पूर्णांक शहाऐंशी म्हणजे चार सव्वा चार टक्के मतांचा फरक जो आहे तो पडलेला आपल्याला बघायला मिळतो. ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं भाजपची मतं वाढत आहेत, ठीक आहे काँग्रेसचं नुकसान जास्त नाही आहे पण भाजपची मतं वाढत आहेत आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. चार टक्के हा खूप मोठा आकडा आहे. मविआला मिळणारी जी मतं आहेत ती आपण बघितली. आणि जागा जर समजा आज निवडणुका झाल्या <coughs> तर काय, काँग्रेसला मिळालेल्या जागा होत्या लोकसभा दोन हजार चोवीसला तेरा, आज जर इलेक्शन झालं तर बारा जागा मिळतील, म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा जागांचं नुकसान अधिक नाही आहे, केवळ एका जागेचं नुकसान काँग्रेसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या दोघांना मिळून सतरा जागा मिळालेल्या होत्या, त्यांच्या जागांमध्ये मोठं नुकसान बघायला मिळते, जवळपास सहा म्हणजे केवळ सहा जागा त्यांना मिळतील, म्हणजे त्यापेक्षा अधिक जागा ज्या आहेत त्या त्यांना मिळू शकणार नाहीत. म्हणजे ही जी आकडेवारी आहे ही आकडेवारी खूपच बोलकी आहे. काँग्रेस, ज्या काँग्रेसला खरं तर महाराष्ट्रामध्ये काही स्थान नाही आहे, काँग्रेस महाराष्ट्रामध्ये फार विकलांग झालेली आहे किंवा फार मजबूर झालेली आहे वगैरे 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 सांगितलं जातं, तर त्या काँग्रेसच्या जागा इथं वाढताना दिस म्हणजे फार काही नुकसान होताना दिसत नाही आहे. पण दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचं मोठं नुकसान झालं बघायला मिळतं. भोईटे सर, नवीन आकडे आहेत पण इंटरेस्टिंग आकडे आहेत म्हणजे. आणि पुढची एक जी प्लेट आहे ती फार इंटरेस्टिंग आहे. भाजप लोकसभा दोन हजार चोवीसला जी आहे ती त्यांना नऊ जागा मिळालेल्या होत्या, म्हणजे त्यांचं खूप मोठं नुकसान दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये झालेलं होतं. पण आत्ता जर इलेक्शन झालं तर त्या सोळा होत आहेत, नऊ सात सोळा, सात जागांचा फायदा जो आहे तो होतोय. आणि जी खरी राष्ट्रवादी म्हणजे Ajit Pawar आंची जी इलेक्शन कमिशननी ठरवली आहे आणि खरी शिवसेना जी शिंदेंची जी इलेक्शन कमिशननी ठरवली आहे त्यांना आठ जागा मिळालेल्या होत्या, त्यांनासुद्धा सहा जागांचा फायदा होतोय, म्हणजे त्यांनासुद्धा चौदा जागा मिळतात. म्हणजे जे नुकसान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचं होतंय त्याचा एक्झॅक्ट फायदा जो आहे तो या दोन पक्षांना मिळतो. म्हणजे सात जागा त्यांना आणि सहा जागा, सात आणि सहा सोळा जागा थेटपणे वाढतायत महायुतीच्या, सॉरी सात आणि सहा तेरा जागा, तेरा जागा थेटपणे वाढतायत महायुतीच्या. भोईटे सर,
एक नक्कीच आहे, म्हणजे मतदानाची टक्केवारी पण पाहिली आणि जो फरक आलेला म्हणजे पॉईंट चारचा फरक होता लोकसभेला, ज्यामुळे खूपच मविआ त्यावेळी विधानसभेला सामोरे जाताना हवेत दिसलेली. आता तर पाच टक्क्यांचा हा जो फरक झालेला आहे दोघांच्या मतांच्या टक्केवारीतला की महा मविआचे त्रेचाळीस टक्के आणि महायुतीचे अठ्ठेचाळीस टक्के, तर स्वाभाविकरित्या त्याचा सरळ सरळ फटका हा जागांवर सुद्धा दिसणारच आहे. त्यातही पुन्हा भारतीय जनता पार्टीचा जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीला जो फायदा झालेला आहे जागांचा त्यातून आपण लक्षात घेतलं पाहिजे की सर्वात महत्त्वाचं काँग्रेसनं स्वतःचं टिकवणं, म्हणजे एकच जागा कमी होणं याला मी टिकवणं म्हणतोय, परंतु शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना यांना जो मोठा फटका बसताना दिसतोय, Ajit Pawar आंची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांना फायदा. त्यातलं एक लक्षात घ्या अभिजित, यातलं की विधानसभेला निकाल लागला, Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाले, तेव्हापासून या दोन पक्षांचं ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे ते राजकारण सुद्धा कुठंतरी एक प्रकारचं संभ्रमाचं राजकारण त्यांना गोत्यात आणताय का? मत मतदारांच्या मनातून ठाकरेंच्या शिवसेनेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फटका बसतोय का याचा विचार करावा लागेल त्यांना. कारण शेवटी लक्षात घ्या, काँग्रेसचं नाही होत. जर समजा भाजपाच्याच बाजूनी सर्व असतं, मतदारांचा मूड असता तसा, तर तसं नाही आहे ना. काँग्रेसचं कसं काय मग एकच जागा कमी होते, तिथं शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांना सरळ सरळ फटका दिसतोय जागांचा. याचा अर्थ स्पष्ट आहे की मतदारांच्या मनात यांच्या संभ्रमात टाकणाऱ्या भूमिका, यांना ते मोठं राजकारण वाटत असतं की काय होणार, शरद पवार जातील का मोदींकडे, सुप्रिया सुळे बनतील का दिल्लीत मंत्री, अचानक ते उद्धव ठाकरे Devendra Fadnavis आंचं आदित्य ठाकरेंचा भेटीगाठी. एक लक्षात ठेवलं पाहिजे आपण, आपल्या मुंबई तकच्या प्रेक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया आपण ज्याचं कौतुक करतो की खूप किती ते विचारपूर्वक टाकतात, तसंच ज्या मतदारांना गृहीत धरलं जातं त्या मतदारांच्या मनात तुमच्या प्रतिमा या आता ठरलेल्या असतात. तुम्ही त्या प्रतिमांना तडा देण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फटका सुद्धा बसू शकतो.
करेक्ट.
या आकड्यातून मला प्राथमिकदृष्ट्या तरी वरवरचं पाहता तसं वाटतं.
मला असं वाटतं की शैलेंद्र सर, भाजपचा फायदा होणार हे निश्चित आहे. म्हणजे बघा, ज्या ज्यावेळेला भाजपच्या मतांची टक्केवारी जर चार टक्क्यांनी वाढलेली आहे तर त्यांचा फायदा पण होणार. पण यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ज्या शिवसेना आणि ज्या राष्ट्रवादीबद्दल इतके आक्षेप आणि काय पन्नास खोके आणि मग बाकी सगळ्या गोष्टी आणि अजित पवारांनी शरद पवार हयात असलेली म्हणजे त्यांनी स्थापन केलेली राष्ट्रवादी घेतली, ते तर हयात आहेत, बाळासाहेब नाही आहेत वगैरे अशा पद्धतीचं लॉजिक वगैरे दिलं, पूर्णपणे म्हणजे फेल कशामुळे, काय कारण आहेत?
हे बघा, साधं लॉजिक असं आहे की आपल्याला आपण जे नेहमी म्हणतो की पब्लिक मेमरी is short, किंवा लोकांना पटकन मागचं आठवत नाही. तर आपलं हे काम आहे की आपण त्या क्षेत्रात काम करतो, काही काळ अभ्यास करतो. म्हणून ज्यावेळेला दोन हजार चार साली वाजपेयींचं सरकार गेलं आणि मनमोहन सिंग पंतप्रधान झाले, त्यावेळेला एन डी ए आणि यू पी एच्या मतांच्या टक्केवारीत फरक किती होता? अर्धा एक टक्क्याचा, अर्धा टक्क्यापेक्षा जास्त नाही, अर्धा टक्का पाऊण टक्का असा फरक होता. पण देशपातळीवर जी राज्य कॉन्ट्रीब्यूट केलं होतं मनमोहन सिंगांचं सरकार यायला आणि वाजपेयींचं जायला, त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि त्यावेळेचं आंध्र प्रदेश, कारण तेलंगणा वेगळं नव्हतं झालेलं तेव्हा, तर ही दोन राज्य महत्त्वाची होती. म्हणून आंध्रचे आणि महाराष्ट्राचे मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळात दहा मंत्री होते. आता आपण मागे जाऊन विचार केला वीस वर्षापूर्वीचा की अरे मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातले दहा मंत्री होते, मग आपण नाव आठवायला लागलो तर पटकन आठवत नाहीत, कारण त्यांनी लक्षणीय कामगिरी केली नाही तितकी. तसं आज आपण जर आपला सर्वे असं सांगत असेल की महायुतीची मतं त्रेचाळीस पॉईंट शहाऐंशीवरनं अठ्ठेचाळीस टक्के म्हणजे चार पॉईंट चौदा टक्क्यांनी वाढत असतील तर जागांमध्ये खूप फरक पडेल. म्हणजे आपला सर्वे जे सांगतोय काँग्रेसची तेराची बारा होतील, तर मला असं वाटत नाही, उलट त्यात आणखीन घट होऊ शकेल असं मला वाटतं. त्याचं कारण असं की मतांचं प्रमाण जर इतकं वाढत असेल चार टक्के, कारण मविआची मतं चव्वेचाळीस पंचवीसची चव्वेचाळीस पॉईंट पंचवीसची त्रेचाळीस म्हणजे पाऊण टक्क्यांनीच कमी होत आहेत साधारण, म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर टक्के यांनी कमी होत आहेत. पण मतं इतकी कमी झाली तरी उमेदवार का पडू शकतात? तर त्याचं कारण असं की एकतर स्थानिक नेतृत्व, म्हणजे नांदेडची महापालिका जिथे म एम आय एमनी शिरकाव केला आणि काँग्रेसला मोठा थ्रेट होता, ती महापालिका अशोक चव्हाणांनी परत जिंकली होती काँग्रेसमध्ये असताना, कारण लोकल नॉलेज महत्त्वाचं असतं. त्यांनी पुढच्या इलेक्शनला एम I am फोडली, त्यातले पाच सहा फोडले. तसं मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मागच्या इलेक्शनला शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी आले भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे. पुढे काय झालं, मनसेचे नगरसेवक फोडले उद्धव ठाकरेंनी, कारण ते त्यांना ताकद आहे, इथे महाराष्ट्रातली माहिती आहे, पुण्यातली माहिती आहे, मुंबईतली माहिती आहे त्यांना. तिथला स्थानिक शरद पवारांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये खडानखडा जातीचं राजकारण, तिथले लोकांचे कॉन्टॅक्ट्स, त्या लोकांचे व्यक्तिमत्व, त्यांच्यावर असलेला प्रभाव आणि कोणाला कुठे हलवलं तर काय होतं, हे जे पॉलिटिकल नॉलेज शरद पवारांचं आहे ते इतके वर्ष त्यांना उपयोगी पडत होतं. म्हणून मागच्या एकोणीसच्या लोकसभेला शरद पवारांनी सगळ्यात पहिलं ते बीडमध्ये उमेदवार दिले बजरंग सोनवणे, सगळ्यात पहिले जाहीर केले पटापट. इकडे लंकेंना घेतलं नगरमध्ये की जे आधी कोणी विचार केला नव्हता, आणि ते लंके निवडून आले तिथे त्या विखे पाटलांच्या मुलाला पाडून. तर हे जे निर्णय असतात चातुर्याचे ते शरद पवारांनी फटाफट घेतले त्यावेळेला. तर असं नेतृत्व असणं, ते नेतृत्व आत्ता भारतीय जनता पक्षामध्ये फडणवीसांकडे आहे.
ही जमेची बाजू आहे. तीच गोष्ट अजित पवारांची आहे की Ajit Pawar पुरेसे, एकनाथ शिंदेंना त्यांचं मर्यादित पॉकेट्समध्ये ताकद आहे, तिथली माणसं आणि सगळं माहिती आहे. Eknath Shinde will not be suppose to think about candidates all over the state. त्यांचं एक प्रभाव क्षेत्र आहे, तिथे त्यांची ताकद दाखवायची. व्हेअर ॲज काँग्रेसकडे नेतृत्व नाही आहे आज राज्य पातळीवर, त्यामुळे ठिकठिकाणी त्यांनी विकेंद्रित पद्धतीने लोकसभा लढली होती. म्हणजे अमरावतीच्या ज्या यशोमती ठाकूर आहेत त्या भागात, नितीन राऊत आणि या मंडळींनी नागपूरमध्ये, आणि इकडे मोदी Rahul गांधींच्या पाच सभा झाल्या होत्या महाराष्ट्रात लोकसभेला, मोदींच्या पंधरा झाल्या होत्या आणि तरी यश मिळालं होतं.
हो,
राहुल गांधींनी जर आणखीन चार सभा घेतल्या असतं तर आणखीन भाजपच्या कमी आले असते, दोन चार जे काठावर मेले असते त्यावेळेला. त्यामुळे विकेंद्रित पद्धतीने काँग्रेस लढली होती, ती ताकद आत्ता राहिलेली नाही काँग्रेसची असं मला वाटतं. म्हणून सर्वेत चार टक्के मतं जरी वाढली असली महायुतीची तरी जागा कदाचित जास्ती वाढतील असं मला वाटतं.
मधल्या काळामध्ये सोडून गेलेले लोक पण आहेत, काँग्रेस सोडून गेलेले बाकी सगळ्या गोष्टी आहेत.
की अनेक गोष्टी आहेत, काँग्रेस आणखीन दुबळी झाली आहे, ती रिफ्लेक्ट होत नाही. म्हणजे मतांची टक्केवारी कमी त्या मानाने झाली नाही, पण उमेदवार जास्ती पडतील, नाही नाही जास्ती पडतील.
म्हणजे संजय जगताप निघून गेलेले आहेत, परत काय थोपटे निघून गेलेले आहेत आणि त्याचं हम्म
नाही, पुणे जिल्हा तर पोखरला ते भारतीय जनता पक्षाने पूर्ण.
एक आणखी मला यातला मुद्दा जो दिसतोय ना मध्ये, की लक्षात घ्या की याआधी विधानसभेची जी निवडणूक झाली ज्यात खूपच चमत्कार घडला, त्याच्या मतांची टक्केवारी जर आपण लक्षात घेतली तर तेव्हा एकोणपन्नास पूर्णांक सहा होते महायुतीला, जे आता अठ्ठेचाळीस टक्क्यांवर आलेले आहेत.
हम्म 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 हम्म
आणि पस्तीस पूर्णांक तीन आता जे आहेत ते त्रेचाळीस टक्के त्यावेळी होते.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे हा सुद्धा पस्तीस टक्के त्यावेळी होते महा महाआघाडीकडे,
नाही, इंडियाला इंडियाला त्यावेळेला चव्वेचाळीस पूर्णांक पंचवीस टक्के होते.
ते लोकसभेचं आहे मला वाटतं, लोकसभेचं.
हां, लोकसभेचं लोकसभेचं अच्छा, विधानसभा, हां हां हम्म
त्यानंतर विधानसभा जी झाली त्याच्याशी जर तुलना केली आपण तर तसं पाहायला गेलं तर महाआघाडीची मतं ही पस्तीस टक्क्यावरून त्रेचाळीस टक्क्यावर आलेली आहेत आणि एकोणपन्नास पूर्णांक सहा जी होती महायुतीकडे ती अठ्ठेचाळीस टक्क्यावर आलेली.
हम्म हम्म हम्म
हे सुद्धा थोडंसं आपल्याला, अर्थात ते ती टक्केवारी मतांची होती आणि ही सर्वेतली आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
नाही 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 मी त्याच्यात एक थोडं तुळशीदासजी तुम्हाला सुचवतो की काय प्रॉब्लेम आहे आपल्याकडे की आत्ताची जी महाराष्ट्रातली निवडणूक झाली ना विधानसभेची, तिच्याकडे पूर्ण म्हणजे आपण राजकीय विश्लेषण म्हणून जर केलं तर एक अपवादात्मक किंवा ॲबरेशनची निवडणूक म्हणून बघायला पाहिजे. त्याचं कारण असं, इतिहासात कधीही नाही या प्रकारची, म्हणजे त्याला अनेक लोक लाच दिली असं म्हणतात. आज लाडकी बहीण लाडकी बहीण योजना नावाचा जो प्रकार होता आणि दुसरं कटेंगे बटेंगे कटेंगे बटेंगे हे भारतीय जनता पक्ष वापरेल, ठिकठिकाणी वापरेल, यापुढेही वापरत राहील, त्यांचे ते राजकारण आहे ते करत राहतील.
कायदेशीर लाचच होती.
पण लाडकी बहीण हा इतका मोठा फॅक्टर होता आणि शरद पवार हे निवडणुकीच्या काळात म्हणजे ते इतके परिपक्व नेते, ते लाडकी बहीण ही योजना चालतीये त्याला प्रतिसाद मिळतो असं विधान त्यांनी इलेक्शनिअरिंगच्या काळात केलं आहे, which is very interesting statement. म्हणजे त्यांना दिसत होतं ह्याचं काय लँडस्लाईड होणार आहे ते.
<coughs> त्यामुळे त्या निवडणुकीतले आकडे आहेत ना, म्हणजे विधानसभेच्या वेळेला मिळालेले आणि हा लोकसभेच्या दृष्टीने, म्हणजे आज लोकसभा झाली तर कौल घेतलाय.
हम्म, हम्म.
आणि वाजपेयींचं जे सरकार होतं तेरा दिवसाचं आणि तेरा महिन्याचं, ते गेल्यावर निवडणूक झाली नव्याण्णवला, नारायण राणे सहा महिन्यासाठी मुख्यमंत्री झाले होते आणि आपण प्रिपोन केली विधानसभेची महाराष्ट्रातली, म्हणजे सरकारने.
हो. हो. हो.
त्यावेळेला एकदाच गेल्या तीस वर्षात असं झालं की एका मतदारांनी एकाच वेळी जाऊन लोकसभा विधानसभेला मतदान केलं, वाजपेयींना मत दिलं लोकांनी, पण महाराष्ट्रातल्या भाजपला दिलं नाही आणि आठ टक्क्याचा फरक होता.
हम्म. हम्म.
एक्केचाळीस टक्के मतं होती महाराष्ट्रातल्या युतीला आणि एकोणपन्नास टक्के वाजपेयींना दिली होती, म्हणजे आठ टक्के कमी लोकांनी मत दिलं एकाच वेळी आज जाऊन.
हम्म. हम्म, हम्म.
वाजपेयींना दिलं पण महाराष्ट्रातल्या भाजपला दिलं नाही. असा नंतर धडा नाही आपल्याकडे. पण विधानसभेला माणूस वेगळा विचार करतो, लोकसभेला वेगळा विचार करतो, महापालिकेला आणखीन वेगळा करतो.
बरोबर.
वन नेशन वन इलेक्शन झाली तर असं काय?
नाही तरी त्यावेळेला चमत्कार दिसतील की लो त्यांनी
हां.
नाही, नव्याण्णवला तेच झालं ना, नव्याण्णवला प्रिपोन केलेलं होतं,
नगरपालिकेला वेगळा केला, नव्याण्णव नंतर नाही झालं, हा प्रिपोन केलं सहा महिने, पण नगरपालिकेला वेगळा
हां.
महाजनांच्या हट्टामुळे करावं लागलेलं तसं.
विचार नाही, नगरपालिकेला वेगळा विचार, त्याच्यानंतर विधानसभेला वेगळा आणि राष्ट्रीय पातळीवर वेगळा, एकच मतदार करताना दिसेल आपल्याला पुढे जेव्हा होईल तेव्हा हे शंभर टक्के दिसेल, मी सांगतो.
खरं, फार अभ्यास करायला
कारण
नाही या नाही
लागेल.
माणसांना गृहीत धरणं इतकं सोपं नाही,
नाही एक मुद्दा त्यातला तोच आहे की जसं बुस्टर त्यावेळी होतं तो आता त्यांच्याकडे तसा राहिलेला नाही.
नाही होणार सारखं असं होत नाही, एक मुद्दा रिपीटही होत नाही. म्हणजे संविधान बदलणार का आता माहीत नाही ना, मधल्या काळात काही झालेलं नाही, तो मुद्दा परत लागू होईल का, we never know. भारतीय मानस कोणाला कळलेलं नाही, आपला दावा नाही की ते कळतं असं बिलकुल नाही, माझा तर बिलकुल नाही दावा.
ठीक आहे.